सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा भाव. कांद्याला कुठे कुठे काय भाव चालू आहे ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आला असेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे लाईव्ह कांदे अपडेट बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती 15,000 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती 43,316 क्विंटल. किमान दर मिळाला 500 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1051 रुपये, तर कमाल दर मिळाला 1480 रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला उन्हाळी कांदा. आवक होती 5000 क्विंटल. किमान दर मिळाला 230 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 851 रुपये, तर कमाल दर मिळाला 1461 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर लाल कांदा. आवक होती 18,147 क्विंटल. किमान दर मिळाला 100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 900 रुपये, तर कमाल दर मिळाला 2100 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा चिंचवड. आवक होती 13,391 क्विंटल. किमान दर मिळाला 1000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1300 रुपये, तर कमाल दर मिळाला 1650 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक होती 4367 क्विंटल. किमान दर मिळाला 400 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1100 रुपये, तर कमाल दर मिळाला 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक होती 400 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1200 रुपये, तर कमाल दर मिळाला 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक होती 11,220 क्विंटल. किमान दर मिळाला 800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 1250 रुपये, तर कमाल दर मिळाला 1700 रुपये. अकोला. आवक होती 765 क्विंटल. किमान दर मिळाला 600 रुपये.